नमस्कार, आपण बघत आहोत धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्क, आवाज जनतेचा.
मनसेच्या वतीने धडकणार मोर्चा. मनसे जिल्हाध्यक्ष राजू पाटील किडसे यांचा एमएससीबीला 10 दिवसाचा अल्टिमेटम. काळे फाईल येथील केबल न टाकल्यास भव्य एमएससीबीवर धडकणार मनसेचा मोर्चा. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
जय महाराष्ट्र. मी मनसे जिल्हा अध्यक्ष राजू पाटील किडसे. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी यांना गेल्या एक वर्षापासून महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने निवेदन देण्यात आले होते. काळे फाईल प्रभाग 8मधील जो थ्री फेज लाईन्स जी आहे, ती लाईन जवळपास 10 ते 15 गल्ली म्हणू आपण एक बोळ म्हणू, अशा प्रकारच्या बोळी गल्ली आहेत आणि त्या गल्ली आणि बोळ्यामध्ये किमान नवीन बांधकाम, जुने बांधकाम झालेले आहे आणि घराला थ्री फेज लाईन जी आहे ती चिपकलेली आहे. त्यामध्ये अपघात होण्याची दाट शक्यता आहे. महाराष्ट्र निर्माण सेनेची महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीला हात जोडून विनंती आहे. मी एक वर्षापासून त्याचा पाठपुरावा करत आहे, परंतु त्या अधिकाऱ्याने कोणत्याही प्रकारची दखल नाही घेतली. मी एमएससीबीच्या अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, जो कोणी कंत्राटदार आहे, जो कोणी ठेकेदार आहे, त्या ठेकेदाराला मला तुम्ही अधिकारी म्हणून ताकीद द्या की हे काम येत्या 8 ते 15 दिवसात न झाल्यास महाराष्ट्र निर्माण सेना हात जोडून विनंती बी करू शकते आणि काम न झाल्यास हात सोडून कशा प्रकारचं उग्र रूप धारण करू शकते हे सर्व वाशिमकर जनतेला माहीत आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या अधिकाऱ्याने याची लवकरात लवकर दखल घ्यावी, अन्यथा महाराष्ट्र निर्माण सेना येत्या 8 दिवसात तीव्र तीव्र स्वरूपाचं आंदोलन एमएससीबीवर उभारेल व धडक मोर्चा घेऊन येईल, याची संबंधित अधिकाऱ्याने दक्षता घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.